छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. खुलताबादमध्ये सहाशे पोलीस कर्मचारी तैनात आहेत. हनुमान जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी शुक्रवारी आणि शनिवारी लाखो भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवरती पोलीस अलर्ट झालेत. शिवाय खुलताबादकडे जाणाऱ्या मार्गावरती अवजड वाहनांना शनिवारी मध्यरात्रीपर्यंत बंदी घालण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. खुलताबादमध्ये सहाशे पोलीस कर्मचारी तैनात आहेत. हनुमान जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी शुक्रवारी आणि शनिवारी लाखो भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवरती पोलीस अलर्ट झालेत. शिवाय खुलताबादकडे जाणाऱ्या मार्गावरती अवजड वाहनांना शनिवारी मध्यरात्रीपर्यंत बंदी घालण्यात आलेली आहे.